गेल्या 2 दिवसांपासून एक्सपोर्ट केल्या जाणाऱ्या कांद्याचे 70-80 कंटेनर बांगलादेशच्या बॉर्डरवर उभे आहेत. भारत बांगलादेश सीमेवर सध्या कडक सुरक्षा वाढवण्यात आली आहे. बांगलादेशमधली परिस्थिती कधी स्थिर होतीये याकडे सगळ्या एक्सपोर्टर्सचं लक्ष लागलंय, कारण कोट्यवधी रुपयांचं हे नुकसान होत आहे. जगभरामध्ये सर्वात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था म्हणून भारतीय अर्थव्यवस्थेची खरी ओळख आणि शेजारी बांगलादेशचा मागास अर्थव्यवस्थांमध्ये नंबर येतो. भारत आणि बांगलादेशमधला व्यापार नेमका कसा आहे ते आता आपण पाहूया. आशियामध्ये बांगलादेश भारताचा दुसरा सर्वात मोठा ट्रेड पार्टनर आहे, तर दक्षिण आशियात बांगलादेश भारताचा सर्वात मोठा ट्रेड पार्टनर आहे. बांगलादेशबरोबरचा भारताचा व्यापार हा जवळपास 14 अरब डॉलरचा आहे. आर्थिक वर्ष 2024मध्ये 11 अरब कोटींपर्यंत भारतानं बांगलादेशला आतापर्यंत निर्यात केली आहे, तर साधारण 2 अरब डॉलरची आपण आयात करतो. कांद्याबरोबर तांदूळ, कापूस, कॉटन यार्न, कापड, मशिनरी तिथे निर्यात करतो. भारताकडून बांगलादेशला मोठ्या प्रमाणात वीजही पुरवली जाते. NTPCचा 1320 मेगावॅटचा पॉवर प्लांट सुद्धा बांगलादेशमध्ये. तर भारत बांगलादेशमधून मुख्यतः कापडाची आयात करतो. बांगलादेशच्या GDPमध्ये टेक्स्टाईल सेक्टरचा वाटा जवळपास 20%, म्हणून भारतातलं कापड व्यापाऱ्यांसहित जगभरातले कापड उद्योजकांच्या बांगलादेशमध्ये कापड निर्मितीचे कारखाने आहेत. आर्थिक मागास असलेल्या बांगलादेशात श्रमिक मजूर हा स्वस्त आहे. बांगलादेशातून निर्यात होणाऱ्या कापडावर निर्यात शुल्क देखील लागत नाही आणि त्यामुळे भारतापेक्षा बांगलादेशमधल्या कापडाची निर्यात ही 3 पट अधिक आहे. मात्र सध्याचा अस्वस्थ वातावरणामुळे बांगलादेशमधला व्यापार, कंपन्या सगळं ठप्प आहे. त्यामुळे भारताला आता बांगलादेशातल्या या परिस्थितीमुळे इतर देशांबरोबर निर्यातीची संधी देखील आहे. त्यामुळे बांगलादेशच्या पुढच्या राजकीय घडामोडी, नवे सत्ताधारी, त्यांच्या धोरणांचा भारत बांगलादेशच्या या व्यवहारांवर परिणाम होणार हे निश्चित. आणि अशाच आणखी काही माहितीसाठी, ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Zee 24 taas digital.